आज कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर मुख्य कार्यालयात आपण जी पत्रकार परिषद घेतली त्याचं संपूर्ण श्रेय संदीपजी मी आपणाला देतो, कारण सर्वसामान्य जनतेला तुम्ही जनतेच्या निदर्शनास आणून दिलं आहे की अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाख रुपयाचा संजय काळेने केलेला जमीन महाघोटाळा, घोटाळा, घोटाळा. संजयजी, सर्वसामान्य नागरिकाला माहीत नाहीये की कृषी उत्पन्न बाजार समिती किती करोड रुपयाचा घोटाळा चाललाय. टोमॅटोत घोटाळा, जमीन खरेदीत घोटाळा, प्रत्येक गाय गाळ्यांमध्ये घोटाळा. संदीपजी, मागील दहा वर्षापासून आम्ही सातत्य करतोय. केंद्राला संदीपजी, सगळ्यात महत्वाचं बोलायचं आहे. आता आशा ताई बोललेत, माजी सभापती बोललेत, पण मी सर्व शेतकरी बांधवांना, सोसायटीच्या चेअरमनांना आणि सरपंचांना विनंती करतोय, येत्या एकवीस तारखेला पुढील गुरुवारी आपण सर्वांनी दहा वाजता हजर राहायचं आहे आणि संजय काळे साहेबांचा निषेध करायचा आहे आणि झालेलं खरेदी खत रद्द झालं पाहिजे. त्यासाठी आपल्याला सर्व शेतकरी बांधवांना एकजुटीने एकदमाने हा झालेला खरेदी खत रद्द करायचा आहे. आजही मी सर्वांना विनंती करतोय, सर्व राजकीय पक्षांना विनंती करतोय, पायातील राजकीय थोडे बाजूला ठेवा, तुमच्यातले भेदभाव बाजूला ठेवा, पण संजय काळेचा चाललेला मनमानी कारभार, करोडो रुपयाचा केलेला भ्रष्टाचार हा बाहेर काढण्यासाठी आणि झालेला खरेदी खत रद्द होण्यासाठी सर्वांनी एकवीस तारखेला मोठ्या मोर्चाने, मोठ्या संख्येने जुन्नर तालुक्याच्या शिव शिवजन्मभूमीत शिवाजी महाराजांचा पुतळा घालून हा आपण मोर्चा काढणार आहोत. त्या मोर्चामध्ये सर्वांनी सहभागी व्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
एक पत्र आम्ही दिलं.